नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आज आहे पाच तारीख आणि आजपासून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या ज्या काही जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्या होत्या त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की सांगण्यात आलेलं होतं की आजपासून पीक विम्याचं वितरण होणार. तर मित्रांनो, आजपासून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होऊ शकतं, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पीक विम्यासाठी पात्र आहेत, कोण्या पिकासाठी हा पीक विमा भेटणार आणि हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार आणि ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना अधिसू अग्रिमच्या अधिसूचना नाही त्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा भेटणार, अग्रिमच्या अधिसूचना नाही त्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना जर निर्गमित करण्यात आलेली असेल तर त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आता वाटप सुरू व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की आता विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपलेली आहे आणि आज मुख्यमंत्री ठरणार आहेत आणि आज शपथविधीसुद्धा होणार आहे. त्यामुळे पीक विमा वाटपाचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे. त्यामुळे राज्यातील पात्र झालेल्या राब लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून म्हणजे हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काय सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीन या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या अधिसूचीच्या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली होती, काढली होती. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पिकाचं वाटप होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील एकूण तीस महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील जवळपास तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा सोयाबीन या पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि सोयाबीनसाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयाच्या पीक विम्याचं वितरण हे हिंगोली जिल्ह्यामध्ये लवकरच सुरू होणार आहे आणि H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे जवळपास परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पिकाचं नुकसान झाल्यामुळे परभणी जिल्ह्याचे जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील एकूण सर्व तालुक्यातील बावन्न महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली. त्यामुळे सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकासाठी अग्रिमची अधिसूचना परभणीमध्ये काढली होती. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील एकूण सात लाख सात हजार शेतकऱ्यांना जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. हा पीक विमा हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयापासून ते बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्याची शक्यता आहे. तसं तर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दोन डिसेंबरपासूनच वाटपाला सुरुवात असं होईल सांगण्यात आलेलं होतं, परंतु त्या दिवशी काय त्या दिवशीपासून वाटप सुरू झालं नाही, परंतु आजपासून वाटप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्याच्या शेवटी आणि सप्टेंबर महिन्याच्या सुरुवाती या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि कपास कपाशी या दोन पिकासाठी अग्रिमच्या अधिसूचना जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील एकूण एकशे दहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप आजपासून होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. हेक्टरी जवळपास आपण जर पाहिलं तर जवळपास पंधरा हजार पाचशे रुपयापासून ते सव्वीस हजार पाचशे रुपयापर्यंत आणि काही शेतकऱ्यांना बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता हे झालं यवतमाळ जिल्ह्याचं. आता पुढचा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा भेटणार आहे. सरसकट म्हणजे सर्वच्या सर्व पिकासाठी अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये म्हणजे सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण आता सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर चारशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी आणि सात लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. एकंदरीत नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बावीस हजार बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण होईल अशी एक शक्यता आणि असे एक सांगण्यात आली सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा जालना जिल्ह्यातील नऊ तालुक्यातील एकूण आपण जर पाहिलं तर बेचाळीस एकूण महसूल मंडळे आहेत आणि सर्वच्या सर्व बेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आल्यामुळे जालना जिल्ह्यातील दोन लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना दोनशे बारा कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी या पीक विम्यासाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कपाशी आणि तूर असेल या सर्व पिकासाठी अग्रिमची अधिसूचना आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील या सर्व पिकासाठी जवळपास बारा हजार पाचशे रुपयापासून ते चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या राज्यातील एकूण चौतीस जिल्ह्यापैकी या सर्वप्रथम या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्हा असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर इतर जिल्हे आपण जर पाहिलं तर वाशिम असेल, अकोला असेल, इतरही जिल्ह्यामध्ये नाशिक असेल, इतरही जिल्ह्यामध्ये ज्या काही वैयक्तिक क्लेमच्या वैयक्तिक शेतकऱ्यांनी आपले क्लेम केले होते अशा वैयक्तिक क्लेमधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. परंतु सर्वप्रथम पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण या पाच जिल्ह्यामध्ये होणार आणि या पाच जिल्ह्याच्या नंतर इतर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण विचारात घेणार आहे. जवळपास आपण जर पाहिलं तर या डिसेंबर महिन्यामध्ये या सर्व पीक विम्याचं वितरण या पंचवीस टक्के अग्रिमचं होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आणि नंतर जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये या वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचा विचार विमा कंपनीच्या माध्यमातून केला जाईल आणि त्या शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेशन केलं जाईल आणि क्लेम कॅल्क्युलेशन केल्याच्या नंतर त्या वैयक्तिक क्लेमधारक शेतकऱ्यांना पीक विमा किती पीक विमा मंजूर झालेला आहे, त्या शेतकऱ्यांचं नुकसान किती झालेलं आहे हे संपूर्ण कृषी विभागाशी डिस्कस करून त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आपण जर एकंदरीत आपण जर पाहिलं तर जवळपास वैयक्तिक क्लेमचा जर ज्या ज्या शेतकऱ्याने आपला वैयक्तिक क्लेम केलेला आहे म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची सु अधिसूचना नाही परंतु त्या शेतकऱ्याने आपला वैयक्तिक क्लेम केलेला आहे, वैयक्तिक क्लेम जर केलेला असेल तर त्यांना पीक विमा मंजूर होऊ शकतो. परंतु ज्या शेतकऱ्यांनी क्लेमच केलेला नाही अशा क्लेम न केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होण्याची शक्यता कमी आहे. जर अंतिम आणेवारीनुसार जर काही बदल झाले तर त्या शेतकऱ्यांना पीक विमाचं पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. परंतु सध्या तरी ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम दाखल केलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम आणि पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमच्या विम्यासंदर्भात राज्यातील संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचं जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची जर पीक विम्यासंदर्भात माहिती पाहिजे असेल तरी कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या जिल्ह्याची माहिती आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही कमेंटच्या माध्यमातून उत्तर आणि व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.